नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण फक्त 10 मिनिटांच्या आत सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी आणि दुपारच्या व रात्रीच्या जेवणासाठी 5 प्रकारच्या पिठांचा वापर करून डांगराचे म्हणजेच लाल भोपळ्याचे मस्त असे खमंग, खुसखुशीत आणि तोंडाला चव आणणारे अतिशय टेस्टी असे थालीपीठ म्हणजेच धपाटे तयार करणार आहोत. बऱ्याच जणांना डांगराची भाजी खायला आवडत नाही, परंतु तुम्ही जर त्यांना असे खमंग, खुसखुशीत व चविष्ट असे डांगराचे थालीपीठ बनवून खायला द्याल तर बघा डांगराच्या नावाने नाकं मुरडणारे देखील हे थालीपीठ कसे चव घेऊन घेऊन खातील. कधी जेवणात भाजी चपाती व डाळ भात करून खायचा कंटाळा आला आणि तोंडाला चव नसल्यासारखं झालं तर हे एवढे खमंग आणि खुसखुशीत डांगराचे थालीपीठ तुम्ही अगदी झटपट तयार करून खाऊ शकता. नक्कीच तुमच्या तोंडाला ह्या थालीपीठांमुळे चव यायला मदत होईल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. फ्रेंड्स, आपण आज डांगराचे म्हणजेच लाल भोपळ्याचे थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी ही वजनी प्रमाणात बरोबर 250 ग्राम डांगराची फोड घेतली आहे. डांगराच्या पाठीचा भाग हा थोडासा कडक असतो, त्यासाठी या डांगराच्या पाठीचा कडक भाग सुरीने असा साळून काढायचा आहे. ह्याच्याने थालीपीठ खाताना दाताखाली कचकच लागणार नाही. तर ह्या ठिकाणी मी ह्या डांगराच्या फोडीचा पाठचा कडक भाग सुरीने पूर्णपणे साळून काढून टाकलाय. आता ही डांगराची फोड मी ह्या किसणीने किसून घेणार आहे. इथे मी हे डांगर किसून घेण्यासाठी ह्या बारीक किसणीचा वापर केलाय. तुम्हाला हवं तर तुम्ही तुमच्या घरात उपलब्ध असलेली ह्यापेक्षा जाड किसणी वापरली तरी काहीच हरकत नाहीये, कारण डांगराचा किस हा जाड असो किंवा बारीक, त्याला शिजायला जास्त वेळ लागणार नाही. तर ह्या ठिकाणी मी डांगराचा किसणीने किसून असा बारीक किस करून घेतलाय. ह्याच्यामध्ये आपण 5 प्रकारची पिठं घालून ह्याचे थालीपीठ बनवणार आहोत. तर सर्वात अगोदर मी ह्याच्यामध्ये 2 मोठे चमचे भरून ज्वारीचं पीठ घालून घेणार आहे. ह्यानंतर 1 चमचा बाजरीचं पीठ ह्याच्यामध्ये घालायचंय. यासोबतच 1 चमचा तांदळाचं पीठ, 1 चमचा बेसन आणि मोठ्या चमच्याच्या मापाने 0.75 चमचा गव्हाचं पीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण हा पाव चमचा हिंग घालून घेऊया. यासोबतच अर्धा चमचा हळद, 1 चमचा सफेद तीळ आणि मिक्सरला दळलेलं 4 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्यांचं वाटण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ही 1 चमचा खसखस घालून घेणार आहे. आणि आता हा अर्धा चमचा ओवा आपण असा हातावर थोडासा चोळून ह्याच्यामध्ये घालणार आहोत. ह्याच्याने ह्याचा जो सुगंध आहे तो आपल्या थालीपीठांना छान लागेल. सोबतच हा ओवा डायजेशनसाठी देखील फारच फायद्याचा ठरेल. ह्यानंतर आता ह्याच्यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये अगदी भरभरून करू शकता, कारण या कोथिंबीरमुळे थालीपीठांना एक वेगळाच असा छान लुक आणि छान टेस्ट यायला मदत होते.
यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हा एक बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. ह्यासोबतच चवीप्रमाणे पाऊण चमचा मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस ह्याच्यामध्ये पिळून घालायचा आहे. डांगर हे चवीला थोडंसं गोडच असतं. ह्या लिंबाच्या आंबटपणामुळे आपले थालीपीठ खाण्यासाठी चवीला छान असे चटपटीत लागतात. लिंबाचा रस घालण्याऐवजी तुम्ही ह्याच्यामध्ये चाट मसाला किंवा मग आमचूर पावडर देखील घालू शकता. यानंतर मी ह्याच्यामध्ये 3 चमचे तेल घालणार आहे. थोडंसं तेल ह्याच्यामध्ये घातलं की थालीपीठ भाजून छान खुसखुशीत होतात, तेव्हा 3 चमचे तेल गरम न करताच मी ह्याच्यामध्ये घालून घेतलंय. बस तर आता हे सर्व जिन्नस आपण पाणी घालण्या अगोदरच असे हाताने मिक्स करून घेणार आहोत. डांगरामध्ये मॉइश्चर हे अगदी जास्त प्रमाणात असतं, तेव्हा डांगराच्या मॉइश्चरमध्येच आपले हे सर्व जिन्नस बऱ्यापैकी भिजल्या जातील. डांगराच्या मॉइश्चरमध्ये आपले हे सर्व जिन्नस कितपत भिजले जातात ते प्रथम बघायचे आणि मगच पाण्याची आवश्यकता वाटली तर थोडंसं पाणी घालून ह्याला भिजून घ्यायचे. सॉरी फ्रेंड्स, मी ह्याच्यामध्ये लाल तिखट घालायला विसरले होते, तर चवीप्रमाणे पाऊण चमचा लाल तिखट मी ह्याच्यामध्ये घालून घेतलंय. ह्याच्याने आपल्या थालीपीठांना चवीसोबतच रंग देखील फार छान येतो. तर हे पहा, डांगराच्या मॉइश्चरमध्येच आपले हे सर्व जिन्नस इथे बऱ्यापैकी भिजल्या गेले. बस तर आता गरजेप्रमाणे अगदी 2 चमचे पाणी मी असं हातावर घेऊन ह्याच्यामध्ये घालणार आहे. ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर थोडासा बेतानेच करायचा आहे, कारण थोडंसं जरी पाणी ह्याच्यामध्ये जास्त झालं तर हे मिश्रण अगदीच सैल होईल आणि आपल्याला ह्याचे थालीपीठ थापून घेणं अवघडच नाही तर अजिबात जमणार नाही. तर अगदी 1 ते 2 चमचे पाण्याची गरज पडते हे मिश्रण भिजून घेण्यासाठी. तर हे पहा, अशा पद्धतीने ह्याचा असा उंडा तयार करून घ्यायचा आहे. ह्याला ह्यापेक्षा सैल भिजवायचं नाहीये, कारण जसजसं हे पीठ भिजत जातं तसतसं ह्याला डांगरातील आणि कांद्यातील मॉइश्चरमुळे पाणी सुटत जातं आणि हा असा एवढा घट्ट भिजवलेला उंडा त्या पाण्यामुळे अजूनच सैल होत जातो. तेव्हा ह्याला भिजवताना असं थोडंसं घट्टसरच भिजून घ्यायचंय. सर्वात शेवटी हा उंडा थोडंसं तेल लावून तेलामध्ये मळून घ्यायचा आहे. हा उंडा तयार केल्या केल्या लगेचच ह्याचे थालीपीठ तयार करायला घ्यायचे, कारण तुम्ही जर ह्याला थोडा वेळ जरी भिजत ठेवलं तर ह्याला पाणी सुटून हा उंडा अगदीच ओलसर आणि सैल होईल. तेव्हा भिजवलेल्या उंड्याचे आपण लगेचच थालीपीठ तयार करून घेणार आहोत. तर इथे या बाउलमध्ये मी थोडंसं पाणी घेतलंय. या पाण्यामध्ये असा एखादा कॉटनचा कपडा भिजवून घ्यायचा आहे. या कपड्यातलं पाणी असं हलक्या हाताने पिळून काढायचंय. पाण्यात भिजवलेला कॉटनचा कपडा असा कटिंग पॅडवर किंवा मग पोळपाटावर पसरून घ्यायचा आहे. यानंतर आता ह्या तयार केलेल्या उंड्यातला छोटासा उंडा तोडून घ्यायचा आहे. थालीपीठांची साईज तुम्हाला जशी लहान मोठी ठेवायची असेल त्या प्रमाणात तुम्ही ह्या पिठाचा उंडा असा हाताने तोडून ह्याला हातावरच असं गोलाकार करून घ्यायचंय. बस्तर आता हा तयार केलेला उंडा असा भिजवलेल्या कपड्यावर मधोमध ठेवायचा आहे. यानंतर हाताची बोटं अशी पाण्यात डुबून ओली करून घ्यायची आहे आणि ओल्या केलेल्या बोटांच्या साह्यानेच हे थालीपीठ थापून घ्यायचंय.
असं उंड्याच्या कडेकडेने ह्याला असं गोलाकार थापत जायचे. थालीपीठाचं मिश्रण बोटांना चिकटल्यासारखं वाटायला लागलं किंवा मग सुकं सुकं वाटायला लागलं तर अधूनमधून पुन्हा बोटं पाण्यात बुडून ओली करून घ्यायची आणि हे थालीपीठ तुम्हाला हवे तेवढे पातळ थापून घ्यायचे. शक्य होईल तेवढं ह्याला गोलाकार द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बरेचसे नवशिके आणि बॅचलर्स असतात त्यांना हे थालीपीठ अशा पद्धतीने थापून घेणं थोडंसं कठीण आणि अवघड जातं, परंतु घाबरायचं नाहीये. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने ही थालीपीठं थापून घ्यायची आहे. एकदा ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला हे थालीपीठ थापून घेणं अवघड वाटणार नाही. ह्या थालीपीठाच्या वरतून मी पुन्हा थोडेसे सफेद तीळ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. ह्याच्याने हे थालीपीठ भाजून निघाल्यानंतर ह्याला लुक तर छान येईलच, सोबतच हे तव्यावर खमंग भाजून निघाल्याने थालीपीठ देखील खाण्यासाठी चवीला छान असं खमंग आणि खरपूस लागेल. माझ्या मते कुठलीही रेसिपी ही चवीसोबतच दिसायला देखील सुंदर असायला हवी. त्याच्याने खाणाऱ्याची उत्सुकता रेसिपीचा लुक बघूनच अजूनच जास्त वाढते आणि भूक नसताना देखील त्याला तयार केलेला पदार्थ खायची अगदी मनापासून इच्छा होते. हे थालीपीठ थापून घेतल्यानंतर ह्याला बोटाने असे थोड्या थोड्या अंतरावर होल करून घ्यायचे. ह्याच्याने थालीपीठ तव्यावर भाजताना हे थालीपीठ फुगणार नाही आणि त्याच्याने हे थालीपीठ सगळ्या बाजूने अगदी आतपर्यंत एकसारखं आणि मस्त असं खमंग व खुसखुशीत भाजलं जाईल. तर बऱ्याच जणांना ह्या थालीपीठाला होल का करतात त्याचं उत्तर तर मिळालंच असेल. तर ह्या ठिकाणी आपलं हे थालीपीठ तयार झालंय. ह्याला असं रुमालाच्या खालच्या बाजूने खालून एक हात घालून अलगद उचलून घ्यायचंय. इथे गॅसवर मी हा नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवला होता. ह्याच्यावर हे तयार केलेलं थालीपीठ अशा पद्धतीने भाजायला घालायचंय आणि ह्याच्यावरचा हा कॉटनचा कपडा अगदी हळूवारपणे काढून घ्यायचा आहे. ही थालीपीठं भाजण्यासाठी तुम्ही नॉनस्टिकच्या तव्याऐवजी कुठलाही ॲल्युमिनियमचा तसेच लोखंडाचा तवा देखील वापरू शकता. बस तर आता ह्या थालीपीठाच्या कडेकडेने आणि थालीपीठाला केलेल्या या होलमध्ये चमच्याच्या साह्याने थोडं थोडं तेल घालायचे, म्हणजे ह्या तेलामध्ये आपल्या ह्या थालीपीठाची पहिली बाजू सगळीकडून छान अशी खमंग भाजून निघेल. यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर ह्याची पहिली बाजू छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. तर ह्या ठिकाणी मी ह्या थालीपीठाची पहिली बाजू मीडियम फ्लेमवर अगदी 3 मिनिट भाजून घेतली आहे. ह्या थालीपीठाच्या दुसऱ्या बाजूला मी ह्या थालीपीठाला पलटी मारण्या अगोदरच असं चमच्याच्या साह्याने थोडंसं तेल लावून घेणार आहे. म्हणजे ह्या थालीपीठाला पलटी मारल्यानंतर ह्या थालीपीठाची दुसरी बाजू ह्या तेलामुळे छान भाजून निघेल.
बस तर आता ह्या थालीपीठाला आपण पलटी करून घेऊया आणि ह्याची दुसरी बाजू झाकण न ठेवताच मीडियम फ्लेमवर आपण छान अशी खमंग भाजून घेऊया. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपलं हे थालीपीठ दिसतानीच बघा काय खमंग दिसतंय. ह्याचा सुगंध तर ह्या ठिकाणी फारच छान सुटलाय. रंग देखील बघा आपल्या ह्या थालीपीठाला काय जबरदस्त आलाय. नक्कीच हे गरमागरम खमंग आणि खुसखुशीत थालीपीठ बघितल्यानंतर तुमच्या तोंडाला पाणी तर सुटलंच असेल. तुम्हाला हे थालीपीठ बघूनच लगेचच बनवून खायची इच्छा झाली असेल याची मला खात्री आहे. फक्त दिसायलाच नव्हे तर चवीला देखील आपले हे थालीपीठ खाण्यासाठी फारच खमंग आणि टेस्टी झाले. तर ह्या ठिकाणी आपलं हे थालीपीठ दोन्ही बाजूने मस्त असं खमंग आणि खुसखुशीत भाजून निघालंय. अशाच पद्धतीने मी बाकीची थालीपीठं देखील तयार करून घेणार आहे. दुसरं थालीपीठ बनवायला घेण्या अगोदर पुन्हा एकदा कपडा पाण्यात डुबून पिळून हलकासा ओला करून घ्यायचा आहे. अगोदर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच मी बाकीची थालीपीठं देखील तयार करून घेणार आहे. 5 पिठांचा वापर करून आपण ही डांगराची थालीपीठं ह्या ठिकाणी तयार केली आहे. त्यामुळे ही थालीपीठं खाण्यासाठी फारच पौष्टिक आणि हेल्दी देखील आहे, कारण अगदी कमी तेलात हे थालीपीठं छान असे खमंग आणि खरपूस भाजले जातात. ज्वारी, बाजरी, तांदूळ आणि बेसन ह्या पिठांना भाजल्यानंतर थोडासा कडकपणा येतो आणि थालीपीठ थापताना देखील ह्यांच्या कडांना त्या पिठांमुळे चिरा पडू शकता. त्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घातलंय, त्याच्याने ती सर्व पीठं छान एकजीव होऊन मिळून येतात आणि थालीपीठं थापताना थालीपीठांना कडेकडेने चिरा पडत नाही. तसेच थालीपीठं भाजल्यानंतर थंड झाल्यानंतरही थालीपीठ खाण्यासाठी सुके सुके किंवा मग कडक आणि घशात अडकल्यासारखे होत नाही. तुम्ही ही थालीपीठं 2 किंवा 3 पिठांचा वापर करून देखील बनवू शकता. तुमच्या घरात जी जी पीठं अवेलेबल असतील त्या त्या पिठांचा वापर करून देखील तुम्ही ही थालीपीठं तयार करू शकता. तर ह्या ठिकाणी आपले हे थालीपीठ फारच छान असे खमंग, खुसखुशीत आणि एकदम स्वादिष्ट बनून तयार झाले. तुम्ही ह्यांना दह्यासोबत, कुठल्याही ग्रीन चटणीसोबत, सॉससोबत, लोणचं तसेच लसणाच्या चटणीसोबत खाण्यासाठी सर्व करू शकता. फारच जबरदस्त लागतात हे थालीपीठं खाण्यासाठी चवीला. जो ही थालीपीठं टेस्ट करेल त्याला समजणार देखील नाही की ही थालीपीठं डांगर म्हणजेच लाल भोपळा वापरून तयार केली आहे. जे डांगर खायचा कंटाळा करत असतील त्यांच्यासाठी तर ही डांगराची रेसिपी एक उत्तम पर्याय ठरू शकेल. खरोखर ही थालीपीठं चवीला फारच भन्नाट लागतात खाण्यासाठी. कधी नाश्त्यामध्ये, टिफिनसाठी तसेच दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणात भाजी चपाती बनवून खायचा कंटाळा आला तर माझ्या या रेसिपीप्रमाणे डांगराचे म्हणजेच लाल भोपळ्याचे खमंग, खुसखुशीत, रुचकर आणि टेस्टी टेस्टी थालीपीठं तुम्ही अवश्य ट्राय करून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.